नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण मुलींना मोफत शिक्षण योजना तसेच या योजनेअंतर्गत जे काही लाभ व बेनिफिट मुलींना मिळतात त्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. अनेक पालकांच्या मनामध्ये प्रश्न पडलेले आहेत की जर आम्ही यावर्षी M B B S, B M S किंवा बी डी एस व इतर कोर्सेसच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं तर या योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळेल आणि जर तुम्ही या कॉलेजेसमध्ये म्हणजेच प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन केले तर वार्षिक किती खर्च येऊ शकतो, ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व माहितीपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. अनेक विद्यार्थी व पालक आपले व्हिडिओज पाहतात, परंतु त्यांनी अजूनही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही. तर येणाऱ्या सर्व माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, मुलींना मोफत शिक्षण योजना ही योजना महाराष्ट्रामध्ये मागील वर्षीपासून लागू झालेली आहे. हा जी आर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हा जी आर आल्यानंतर महाराष्ट्रातील सर्वच जे काही मेडिकल कोर्सेसचे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमध्ये ही योजना लागू झालेली आहे. अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येतात की ही योजना बी डी एससाठी लागू आहे का, बी एम एससाठी लागू आहे का, तसेच बी एच एम एस व इतर कोर्सेससाठी लागू आहे का? तर मुलींना मोफत शिक्षण योजना ही या सर्व कोर्सेससाठी लागू आहे. या व्यतिरिक्त जे विद्यार्थी फिजिओथेरपी तसेच बी एस सी नर्सिंग व इतर कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेतात त्या विद्यार्थ्यांना देखील ही योजना मागील वर्षीपासून लागू झालेली आहे. या योजनेअंतर्गत कोणत्या विद्यार्थ्याला किती फायदा मिळतो ही माहिती आता आपण थोडक्यामध्ये घेऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज पुणे या कॉलेजचं वार्षिक फी स्ट्रक्चर पाहणार आहोत. मागील वर्षीपासून मुलींना मोफत शिक्षण योजना लागू झाली होती, परंतु तुम्ही हे फी स्ट्रक्चर पाहू शकता. या फीस स्ट्रक्चरमध्ये कोणत्याही ठिकाणी मुलींसाठी किती फीस आकारली जाईल ही माहिती दिलेली नाही. या ठिकाणी जी काही कॅटेगरी आहे त्यानुसार फीस सांगितलेली आहे. मुलींना मोफत शिक्षण योजना जी योजना आहे ती योजना जेही विद्यार्थी ओ बी सीमध्ये येतात, E W S, S E B C किंवा ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा मुलींना लागू आहे. या ठिकाणी आपण हा कॉलम पाहू शकतो. जेही विद्यार्थी म्हणजेच मुली ओपन कॅटेगरीमध्ये येतात अशा मुलींना या कॉलेजची जी फीस आहे ती आहे चौदा लाख बावीस हजार पाचशे रुपये प्रतिवर्ष. त्यानंतर ओ बी सी कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना आठ लाख चार हजार बावीस रुपये प्रतिवर्ष फीस आहे. परंतु जर तुम्ही मुलींना मोफत शिक्षण योजना या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला जी काही ट्युशन फीस आहे ती पूर्णपणे माफ आहे. जे तुम्ही ट्युशन फीचा कॉलम नंबर वन पाहत आहात त्यामध्ये जी काही फीस दिलेली आहे ती फीस ज्या काही मुली या योजनेसाठी पात्र आहेत त्या सर्व मुलींना माफ आहे. या विद्यार्थ्यांना फक्त जी काही डेव्हलपमेंट फीस आहे ती इयरली पे करावी लागेल, याची नोंद घ्या. परंतु ज्या मुली मुलींना मोफत शिक्षण योजना या योजनेसाठी पात्र आहेत या मुलींनी लक्षात ठेवा की जे काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमध्ये फक्त ट्युशन फीस माफ असणार आहे. जर तुमची कॅटेगरी ओ बी सी असेल तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता जी टोटल फीस आहे ती आहे आठ लाख चार हजार बावीस रुपये. परंतु जर तुम्ही या योजनेअंतर्गत जर या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं तर या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती तुम्हाला पडणार आहे एक लाख पंच्याऐंशी हजार पाचशे चौवेचाळीस रुपये वार्षिक. परंतु महाराष्ट्रातील अनेक जे प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, स्पेशली जे कॉलेजेस बी एम एस आणि बी एच एम एस आहेत, हे विद्यार्थ्यांना ॲडमिशनवेळी फार परेशान करतात व जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत, ज्या मुलींना मुलींना मोफत शिक्षण योजना या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे ॲडमिशनवेळी, या योजनेचा लाभ न देता जी काही ओपन कॅटेगरीची वार्षिक फीस आहे ती भरावी लावतात व नंतर तुम्ही स्कॉलरशिपसाठी अप्लाय करा असे विद्यार्थ्यांना सांगतात. यामुळे ज्या विद्यार्थ्यांची पूर्ण फी भरायची तयारी नाही अशा विद्यार्थ्यांचे अनेक वेळा फार मोठे नुकसान होते व मिळालेले ॲडमिशन देखील विद्यार्थ्याला आर्थिक स्थितीमुळे सोडावे लागू शकते. असे अनेक उदाहरणे आपल्यासमोर मागील वर्षी आलेले आहेत. त्यामुळे ॲडमिशन घेते वेळेस जे काही कॉलेज तुम्ही निवडणार आहात त्या कॉलेजच्या फी स्ट्रक्चर संदर्भाने, तेथील मॅनेजमेंट संदर्भाने सविस्तर माहिती करून घेणे फार आवश्यक आहे. जेणेकरून ज्यावेळेस राऊंड सुरू होतील त्यावेळेस जर तुम्हाला अशा प्रकारचे एखादे कॉलेज मिळाले की जे पूर्ण ओपन कॅटेगरीची फीस डिमांड करेल तर अशा वेळेस तुमचे आर्थिक नुकसान व धावपळ देखील होऊ शकते. इवन काही कंडिशनमध्ये ज्या विद्यार्थ्यांची पूर्ण फी भरण्याची तयारी नाही अशा विद्यार्थ्यांचे ॲडमिशन देखील कॅन्सल होऊ शकतात. त्यामुळे ॲडमिशन करण्या अगोदर तुम्हाला महाराष्ट्रातील जे काही कॉलेजेस आहेत त्या सर्व कॉलेजेसच्या फी स्ट्रक्चर संदर्भाने माहिती असणे आवश्यक आहे. कोणते कॉलेज कॅटेगरीनुसार फीस घेते, कोणते कॉलेज सुरुवातीपासूनच जी मुलींना मोफत शिक्षण योजना आहे त्या योजनेचा लाभ देऊन मुलींकडून फक्त डेव्हलपमेंट फीस घेते, अशा कॉलेजेसची माहिती तुम्हाला असणे आवश्यक आहे. अन्यथा भविष्यामध्ये ही माहिती नसल्यामुळे तुमचे आर्थिक नुकसान देखील होऊ शकते व मिळालेलं जे ॲडमिशन आहे ते तुम्हाला काही आर्थिक कारणांमुळे कॅन्सल देखील करावं लागू शकतं. त्यामुळे जेही विद्यार्थी आणि पालक यावर्षी महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्याचा विचार करत आहेत, या विद्यार्थी आणि पालकांनी कॉलेज संदर्भाने सर्व माहिती अगोदरपासूनच काढून ठेवा. या अनुषंगाने जर तुम्हाला मदत हवी असेल तर तुम्ही तज्ज्ञ व्यक्तींची मदत घेऊ शकता. जर तुम्हाला या प्रवेश प्रक्रियेमध्ये आमच्यासोबत जोडायचे असेल तर तुम्ही बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या नोंदणीपासून ते ॲडमिशनपर्यंत व तुमच्या बजेटनुसार कॉलेज मिळूपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. या अनुषंगाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता.